तर हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज संडे आणि संडे म्हणलं काय बाय, अशा पिशव्या भरून येत राहता इथं सासरवाडीला पाववड्याच्या.
पाववडे. रोजच पाववडे राहते का?
आणि घेऊन कोण आलाय? दाद्या. दाद्या पळून गेला तिकडं, दाद्या घेऊन आलेला आहे. आणि सूर्यकाताईचा इकडं फोन चालू आहे.
रोज पाववडे, रोज वडे.
रोज पाववडे वगैरे सगळं असतं. सूर्यकाताई म्हणते तुमची मजा आहे. आणि आमची बच्ची झोपली पण आवाजाने उठली. तर आता मस्त आहे ना, नाश्ता बिष्टा करून मग साईटवर जाणार. मी साईटवर निघाल, साईटवर आहे ना मी निघालो होतो, पण आज नाश्त्याची वाट पाहत होतो.
झोका द्या ना, ते हलून राहिले ना.
म्हणलं चला आता नाश्ता करून जाऊ.
हा ना.
सकाळ सकाळी कसं आहे, याला याला लात नाही मग काय म्हणतो आपण त्याला, शेरचा शेर आला का?
खा ना मग ना.
ये बघा, ये बघा नाश्ता.
दादू घे खाऊन चल. साडेबारा.
ते बंद करा ना तिकडं, ते शिट्टी झाली असेल ना म्हणलं.
काय ना मग ते शिजूनच द्यायचं नाही.
तर मस्त असे वडे गरम गरम बटाटवडे पण आणले. असे बटाटवडे कोणासोबत खायचे?
हम्म.
बटाटवडे कशा सोबत खायचे?
पाव ना आपल्याला पाव आणावं लागणार. चला पाणी द्यायचं.
हम्म, मिरच्या पण मोठमोठ्या.
बच्चासाठी आम्ही ना ॲमेझॉनवरून नाही ना हे मागितले ड्रेस. सगळे म्हणत होते ते कपडे मागवा, जपले का काय. मग मी तेच मागवलं गरमीचं घालायला.
किती सेट आहे?
ते पाच आहे बहुतेक. कसे आले बघ बरं, त्याच्या मापाचे आहे का? आता थ्री टू सिक्स मंथचे घेतले मी. ते आता अडीच महिनेच झाले, पण झिरो टू तीनचे येत नाही ना तिला.
पॅन्ट पण वाटतं.
येईल का नाही हे आवडच होईल का? येतील येईल आहे ना. लय छोटे आले, पण मला तर वाटलं लय मोठे. पॅन्ट पण आली. हा हा कलर छान आहे, pink colour, pink and white. तिला एक घालून आता आपण धुणार आंघोळ केल्यावर. आता बच्चाची आंघोळ झाली आहे आणि ती झोपली मस्त.
सगळ्यावर व्हाईट पॅन्ट.
आज खूप गरमी. पॅन्ट सगळ्या व्हाईटच. हम्म. बऱ्याच कमेंट येत होत्या मला हे मागव म्हणून, टँक टॉप, टँक टॉप म्हणते वाटतं त्याला. बरं आहे गरमीचं. आता तर एवढी गरमी वाढली ना, प्रमाणच नाही गरमीला. आणि याच्यात माझी अंगठी चांदीची. हे खोल का आणू, हे कसं आलंय बघू. चांदीची अंगठी ॲमेझॉनवरच घेतली मी अकराशे रुपयाला. तर ही अंगठी आली चांदीची, मस्त आली आहे, मोठी.
तर अंगठी खूप छान आलेली आहे चांदीची, पण ती ना साईज नाही आली बरोबर. मी अंगठ्यासाठी मागितली होती पण ती वेगळ्या साईजची आली. आता तिला मला ह्या बोटामध्ये घालावं लागेल. तर पिल्ल्याचे आलेले कपडे घातले आम्ही, मस्त आले तिला. मला वाटलं ते येणार नाही पण छान आले. त्याच्यामध्ये फक्त बाई अंगठीच वाया गेली का काय काय माहित. म्हणजे करीन तिला थोडीशी मोठी, मी ह्या बोटात घालेल. लई छोटी अंगठी आली, जड आहे चांगली भारीतली चांदीची अंगठी, पण ती लई साईज बारीक आहे. तो इथं कोणत्याच बोटात घुसणार नाही वाटतं, करंगळीत घुसन फक्त. त्याच्यात नाही घुसत ना, करंगळीतच घुसत. माझ्या पण करंगळीतच घुसते म्हणून म्हणलं. <laughs> ओ पिल्लुड्या,
करंगळीला लय ढिल्ले होते मग चालून जाते.
ओय पिल्ल्या, दादू को बघत.
तुझ्या हातात घालायचं, तुझ्या हातात घालायचं, तुझ्या तीन बोटामध्ये एक बस.
हा हा,
तुझ्या हातात
तोंडात घालून बस का गपकन. लहान मुलांचं लय अवघड असतं बाई, पटकन आमच्या हातात दिलं का ते पटकन तोंडात घालून घ्या.
तोंडात घालते.
हा आहे ना पिल्लुड्या, अंगठ्या बिंगठ्या अशा काय अशीच घालायचेच नसतं असं पिल्ल्यांना. आमच्या पिल्ल्याला सगळं घालायचंय पण आता काहीच नाही घालता येत बाई, सगळं वर खडतं. सगळं थोडं मोठं झालं का मग घालू आपण. हा छान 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 गळ्यातलं आता गरमीने गळ्यातलं पण आम्ही नाही घालती, लय हे होतं त्यांनी.
काय हातातलं आणि पायातलं झालं
हातातलं फक्त हे घातलंय, हे विलायचं आणि पायात एवढं घातलंय फक्त, बाकी काहीच नाही घातलं बाई आमच्या बबूला अजून.
येईल आईचं. कानात घातलं ना.
कानातले घातले ना आजीने घेतलेले, आजीने कानातले घेतलेले. तुला आवडले? तुला आवडले होते पिल्लुड्या? ओ पिल्ल्या, तुला कानातले आवडले होते का सांग ना. यश दादाला सांग बरं, यश दादाला, यश दादाला सांग, यश दादाला सांग ना.
काय कर पिल्ल्या, ती माझी सेम ऍक्टिंग करते शिट्टी वाजवताना.
हा करून दाखव बरं,
हो, टपाई टपाई टपाई
शिट्टी वाजव बरं शिट्टी. हा
टपाई टपाई
हा अजून आमचा आवाज निघत नाही ना, आम्ही बरंच आवाज काढतो बाई.
आज शिट्टी वाजव.
यश दादाला थोडी मोठी होते मग मी, मग बघ, मग बघच म्हणा तू.
डबू बाई ना
ती वर किती सारखं राहिली माझ्याला हे पण.
<laughs> अनुला आहे ना पायाने लोटती आणि वरती सरकती है ना. अनुला पायाने लोटती आणि वरती सरकते.
नाही तर ती इथं होती, इथं गेली, इथं डोकं होत.
डबू. आज परत चाललोय आम्ही डोस घ्यायला.
गरम नसेल ना एवढं? अजून नसेल एवढं चालतं.
तर आता पावणे दहा वाजले आणि आम्ही आज पण चाललोय डोस घ्यायला. त्या दिवशी संपले होते आणि आज दुसरीकडे चालले, म्हणजे इथं जवळ आहे अंबिका नगर, ते म्हटलं तिथं जा तुम्ही, तिथं पण असाल.
त्या दिवशी पण गेलो होतो.
आणि आज जर नसलं तर मग परत आम्हाला गुरुवारीच घ्यावं लागेल.
गुरुवारी.
राहायला आली आज होती का?
आजचं इंजेक्शन वाचलं दिसत बच्चा.
एक महिन्याचा गॅप घ्यावा लागतो, आम्हाला माहितच नव्हतं.
मग किती तारखेला येऊ आम्ही इथं? तीन तारखेला ना?
हे बाबू, हे बाबू, क्या रे डोस नाही मारायचा आज?
मागच्या वेळेस फिट झाली, ह्या वेळेस फिट झाली.
कॅन्सल झाला, कॅन्सल झाला आजचा डोस.
आता पुढच्या वेळेस घ्यावंच लागेल बाई.
चला चला जायचं, चला गाडीत बुर.
चला मग काय आजी फिरायला बघू. असंच वावरात जाऊन यायचं का?
ऐ.
माहिती पण झालं नाही
तर फायनली आज पण डोस नाही मारलाय, परत चाललोय आम्ही घरी.
झालं आज
हा त्याला काय होत, यालपाटा तर यालपाटा आहे ना.
माझा फोन घेतला का तू दुसरा?
चला, मला कामावरूनच फोन आलाय, चला कामावर चक्कर मारून येऊ पाहिलं. तर आम्ही आता डोस न म्हणजे डोस आम्ही मारलाच नाही आणि आम्ही चाललो आता वावराकडं.
आमची सोनी बघा, आमची चोनी चोनी चोनी
आणि बच्चा आमचा आजी संग मस्त गप्पा मार राहिलाय. ए बबड, काय करते का? चल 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 ए पिल्या, चल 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 चल.
काय करते सांग बापाला, काय करते सांग. का का करते बाई
आणि मॅडम इकडे बसलेलं आहे, तुम्ही बघू शकता मॅडमचा चेहरा कसा आहे.
अं, थोडी एक खिडकी लावून गेले वारा येऊ राहिला.
कोणती खिडकी? फायनली आलोय आम्ही बंगल्याकडं आणि बच्चन ते पण आले. चला हे चक्कर मारून कसं काय झालं बघा. तर सासूबाई विजिटला आलेले आहे. आता ज्या चुका झाल्या त्या काढतील त्या शहाण्या हाताने, बघून घ्या.
हे असं मोकळं किती बघ चाललं नाही तर काच लावायचं
अरे वर काचाच आहे ना, वर काच आहे.
पण इथं पण मोकळं बरं यालाच नाही प्रॉब्लेम.
तिथं काच बसून त्याला
काय चाललं
काचच बसून द्या.
संख्या खरं चालू.
लोकांचं काम देऊन जातं.
शिवणपली आमची आता बाहेरून चालू आहे पेंटिंगचं काम.
इकडं चालू आहे आता, कलर तर सुरू झालाय.
प्रायमर मारून राहिले, अजून कलर नाही चालू.
अजून मी काय हे नाही झालं अजून ना इथलं वाट्याचं, धुणं भांड्याचं करायचंय.
नाही नाही, हे वाट्याचं काम त्या दिवशी बांधकाम केलं. आज मंगळवारी येणार ते, उद्या
हम्म
परवा अजून आठ दिवसांनी फरची प्लास्टर होऊन जाईल इथं.
त्यांचं लय हळूहळू काम आहे. कलरचं चालू आहे फास्ट मध्ये, कलर वाले जरा बरे.
हे बाय, हे बाय, इकडं पाय, आमच्या सोनीला पाय.
आमच्या बच्चा ब्लर का नव्हतं सर.
बबू
आलंच आता एकदा कलर झाला का मग आहे ना हे किचनचं बसून घ्यायचंय.
या लाईट बघायची का तुला? लाईट बघायचं कसं झाले? ए संचित, ते लाईट दे चालू करून दाखव जरा.
आता लाईट आल्याचे बसवत मग हे किचनचं आणि ते जिन्याला रिलिंग बसवाय.
गेली ना, गेली तर आहे जोडी. लाईट पाहिजे. टिक टिक टिक.
हम्म, मस्त बसवेल लाईट.
इथल्या पण होईल चालू आहे तुझ्या डोक्यावरच्या.
हे बरं
पण ते कलर कलर किती भारी दिसतो बघ चेहऱ्यांचा.
हा
तर बबड मस्त बच्चाच्या जवळ बसलेलं आहे आणि झोपलं पण आहे.
आता फक्त ना खिडक्या आणि हे काच रिलिंग बसवायचं मग झालं
हम्म
काम. मग आम्ही येणार इथं राहायला.
जिना किती भारी दिसतोय असा टर्न मारून. आणि हा वरचा हॉल मस्त दिसतोय. हा
ते बॉक्स कसे पॅक करणार आहे आता?
त्याला प्लेट लावतात अशी. तर असं ना थार गाडी घ्यायची आणि तुम्ही बघू शकता त्या आरशामध्ये दाखव रे अशी. असं ती आवडली.
ते दिसतच नाही, लय ब्लर करत होत.
झूम कर ना, माग घे ना तुझा मोबाईल त्याच्या की जवळ घाला की.
नाही तर गाडीलाच पुढं जाऊ द्या.
थांब थांब थांब, नाही नाही पुढं नाही, आता येईल थांब. तिथे टर्न मुळे नाही दिसली ती, आता दिसल, आता येईल.
दिसली का?
हा झूम कर ना आता कॅमेरा दुसरा कर झूम.
ते ब्लर झालंय फोकस.
तर ही गाडी ना आशूला घ्यायची. अशी आज चाललंय अशी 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 गाडी ही नाही घ्यायची, ती देणार नाही आम्हाला कोणी.
ही गाडी नाही अशी.
ती काय देऊ आपण दिली तरी जुनी नाही घेत मी.
हम्म नवी गाडी लाहते आशूला.
मला आवडत पण नाही जुन्या गाड्या.
थार थार घ्यायची आज.
बच्चा आज खुश झाला, डोस नाही घेतला. एक महिन्याचा गॅप घ्यावा लागतो, आम्हाला माहितच नव्हता.
हा ना, एक डोस मध्ये
आम्ही वाचलं पण नव्हतं, कार्ड लिहिलेलं आहे का नाही काय माहित नाही, पण हा नाही वाचलंच कधी.
काल वाचलाच नाही आपण काही.
यांचं कार्ड कायम गाडीत राहत ते, कधी वाचाव.
बाई पोरगी पोरगी कशी बात ऐकती बघ, कशी कानाशी घेऊ घेऊ बात
मग
ओ बाबड्या, बाबडा मस्त बसला आज तिकडं.
ऐक. ये ये तोंड फुगून
हम्म. काय बाबडी तुला इथं वडे घ्यायला
लय आनंद झाला तिला.
दादा फोन पेचा नंबर सांग रे, फोन पेचा नंबर सांग ना. तसे वडापाव आणलेले आणि मम्मी चालली पप्पांना घेऊन दुकानामध्ये. पप्पा घरी सुद्धा येतील नाश्त्याला. आणि इकडं काय चालू आहे काय माहित नाही आहे. इकडं सध्या जास्त हायपर होईल डोकं. तो दाखवते हातावर कसं झालंय हे, हातावर बघा तुम्ही कसं झालंय,
मलाच उभारल्या गरमीने, आणि कलर पण जायला लागला, काही चांगल्या नाही निघल्या.
डायरेक्ट उभारलाय. बघू कलर. आई आतून काय झालं, तांब्याचे आहे जणू. काच एक ग्राम सोनं काच काय डुप्लिकेट माल आहे, डुप्लिकेट.
एक ग्रॅम नाही त्यांनी तसं दिले, त्याच्यावर दिलेलं होतं लिहून तांब्याचं, पण चांगले असतं तांबा घालेल. पण आता गरमीच्या त्या उभं राहते, मला नकली काहीच सहन नाही होत. बांगड्या छान आहे, तसं काही प्रॉब्लेम नाही, पण मला ना नकली सहन नाही होत, मी त्यामुळं काहीच नकली गोष्टी नाही घालत.
इकडून अशी बस होती.
मला कानातल्याच्या फिरक्या सुद्धा नकली सहन नव्हत्यात पहिले, त्याच्यामुळे मी सोन्याच्या फिरक्याचेच कानातले घेतले. आणि कोणती पण गोष्ट असं घातली ना सहन होत मला ते.
हो
असे पिंपल्स येतात मग, किती पिंपल्स आले माझ्या हाताला.
हो दाखवलो ना.
म्हणजे अशा पिंपल्स आले.
तर इकडे चाललंय सगळ्यांचं जेवण आणि इकडे ना पप्पासाठी अश्विनी ना शर्ट घेतले होते, तो आलेला आहे. हा एक अं, अबोली कलरचा आहे ना अशू?
नाही, क्रीम कलर आहे.
का क्रीम कलर आहे का? अबोली कसा असतो?
हा,
अबोली कसा राहतो?
अबोली पिंक कलर.
तर हा शर्ट एक घेतलाय, भारी.
तीन तीन तास
त्याच्यानंतर आहे ना हा व्हाईट व्हाईट कलरचा एक शर्ट आहे.
पाणी पाहिजे आता तो काय बोलत.
ते नाही चाललं इकडं.
आता हातात धरला.
व्हाईट कलरचा एक शर्ट आहे. असे दोन शर्ट बोलवले पप्पाने, अजून घालून नाही पाहिले.
दुसरं कोणाच दाखल पाणी.
घालून दा दाखवले का बघ ना तुम्हाला फोटो काढून फोटो.
पाहिलं पप्पांनी पण.
हा पण आता आपण हे शूट नाही केलं त्यावेळेस, पप्पांनी घातलं त्यावेळेस.
मग जाऊ ना, काय उडत आहे.
तर हे दोन शर्ट आहे. व्हाईट पण भारी आहे, कापड पण.